मुंबई गोवा नॅशनल हायवेवरील बांदा येथील चेकनाका सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. दोन दिवसापूर्वी uddhav thackeray यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगमन झालं होतं. त्यावेळी याच चेकनाक्यावर ठाकरे यांच्या गाडीची कसून तपासणी केल्यामुळे तणाव निर्माण झाला होता. गोव्यातून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मद्यसाठा आणला जातो. मात्र निवडणुकीच्या काळामध्ये एसएसटी पथक तैनात केल्यामुळे आणि तपासणी सुरू असल्यामुळे आता या सीमेवर मोठ्या प्रमाणात वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी, पाहूयात.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शासकीय यंत्रणा ज्या आहेत त्या ॲक्शन मोडवर आलेल्या पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि त्यानंतर सिंधुदुर्ग असेल, त्याचप्रमाणे ज्या बॉर्डरवरच्या या ठिकाणी तपासणी नाके आहेत ते सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. जी एस टी असेल, एस एस टी असेल, त्याचप्रमाणे एक्साईज डिपार्टमेंट असेल, त्याचप्रमाणे उपप्रादेशिक परिवहन विभाग असेल, हे संपूर्ण अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत ते या तपासणी नाक्यावर आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक वाहनाची तपासणी जी आहे ती या ठिकाणी केली जाते. आणि विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर का दोन दिवसापूर्वी uddhav thackeray यांची सभा झाली होती आणि याच हा जो तपासणी नाका आहे हा चर्चेत आला होता, कारण uddhav thackeray यांचीच या ठिकाणी वाहन जे आहे ते वाहनाची तपासणी करण्यात आली होती. येथील अधिकाऱ्यांनी ही तपासणी केली होती आणि मात्र त्यामध्ये काही काळ जो आहे तो तणाव निर्माण झाला होता. मी आता आहे ह्या देव जो गोवा आणि सिंधुदुर्ग म्हणजेच महाराष्ट्राला जोडणाऱ्या तपासणी नाक्यावर आणि या तपासणी नाक्यावर सध्या तपासणीचं काम जे आहे ते अधिकारी वर्गाकडून करण्यात येत आहे. प्रत्येक गाडीची कसून तपासणी जी आहे ती अधिकारी करताना पाहायला मिळतात. अगदी दोन दोन ते तीन तीन किलोमीटरच्या रांगा ज्या असतात त्या रात्रीच्या वेळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, कारण कोणताही मुद्देमाल, अनुचित मुद्देमाल ज्याच्यावर आक्षेप असेल अशा पद्धतीचा, त्याचप्रमाणे कॅश ट्रान्सफरचा व्यव कोणताही व्यवहार होऊ नये अशा पद्धतीच्या तपासणी ज्या आहे ते या आता नाक्यांवर ठिकठिकाणी पाहायला मिळतात. uddhav thackeray यांची गाडी देखील याच ठिकाणी अडविण्यात आली होती आणि त्यांच्या वाहनाची देखील तपासणी जी आहे ती करण्यात आली होती. त्यामुळे जर पाहिलं तर या ठिकाणी शासकीय यंत्रणा जी आहे ती अशा पद्धतीने सक्रिय झालेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी आता या ठिकाणी हा जो तपासणी नाका आहे हा देखील आता वादाच्या भोवऱ्यात जरी सापडला असला तरी मात्र अधिकारी जे आहे ते आपलं काम चोख बजावताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत ओलमसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra news, सिंधुदुर्ग.